नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, दररोज चेहऱ्यावर तिळाच्या किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्यामुळे तुमची त्वचा एकदम चमकदार अशी होते. टिप नंबर 2, ग्रीन टी चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करण्यासाठी खूपच जास्त फायदेशीर आहे. टिप नंबर 3, मध एजिंग रोखण्यास मदत करते. आजीबाईच्या बटव्यातील अतिशय महत्त्वाची टिप नंबर 4, रात्री झोपताना एक ग्लास दुधामध्ये एक चमचा तूप टाकून पिल्याने शौचाला सकाळी साफ होते आणि तुपामुळे मूळव्याध देखील बरा होतो. पुढील टीप आहे टिप नंबर 5, तुपात भाजलेला मका खाल्ल्याने वजन नियंत्रणामध्ये राहते. टिप नंबर 6, शेवग्याच्या पानामुळे रक्तातील साखर पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. ही पाने सुकून त्याची पावडर करावी आणि ही पावडर एका डब्यात साठवून ठेवावी आणि कोमट पाण्यात मिसळून घ्यावी, याने नक्कीच फायदा होईल. तर अतिशय महत्त्वाची ही खास टीप जर तुम्हाला आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टिप नंबर 7, बीट पावडर आणि मेहंदी पावडर यांना एकत्र पाण्यामध्ये कालवून त्याची पेस्ट करावी व ती केसांना लावल्याने केस गळणे थांबतात आणि केसांना यामुळे कलर देखील खूप छान असा येतो. टिप नंबर 8, ओट्सचे जाडसर पीठ आणि लिंबू रस, दही हे एकत्र करून मानेला मसाज करावा आणि अर्धा तासानंतर धुवून टाकावे. यामुळे मानेवरील मृत पेशी जातात आणि मानेचा काळपटपणा देखील यामुळे कमी होतो. अतिशय उपयुक्त व खास टिप नंबर 9, आहारामध्ये तिळाचा वापर केल्याने वात देखील कमी होतो. अतिशय खास टिप नंबर 10, जांभूळ खाल्ल्याने कर्करोग टाळता येतो आणि शुगर यामुळे नियंत्रणामध्ये राहते. टिप नंबर 11, रक्तपुरवठा चांगला ठेवण्यासाठी शीर्षासन करा, याने तुमचे केस देखील चांगले राहतात. टिप नंबर 12, मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांना पोटदुखी होते. अशा वेळेला सकाळ व संध्याकाळ एक चमचा बडीशेप खाल्ल्याने पोटदुखी कमी होते. अतिशय उपयुक्त व खास टिप नंबर 13, आवळ्याच्या 1 चमचा रसामध्ये लिंबाचा रस मिसळून टाळूवर चांगला मसाज करा आणि अर्धा तासाने केस धुवा. यामुळे केसातील कोंडा कमी होतो. तर तुम्हाला पण केसामध्ये कोंडा होण्याची समस्या असेल तर तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 14, केसांना मुलायम बनवण्यासाठी 3 चमचे कॅस्टर ऑइल, 3 चमचे कोकोनट ऑइल एकत्र करून केसांना 1 तासासाठी लावून ठेवा. नंतर केस धुवा. यामुळे केस दाट होऊ लागतात. टीप नंबर 15, गुळवेल म्हणजे गुडूची वनस्पती दुधामध्ये टाकून उकळून घेतल्याने हाडाची ताकद चांगली राहण्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि रक्त शुद्ध ठेवण्यासाठीही फायद्याची आहे. टीप नंबर 16, दररोज 1 ग्लास गाजराचा ज्यूस पिल्याने स्मरणशक्ती वाढते. तर अतिशय खास ही टीप नक्की शेअर करा. टीप नंबर 17, हाडाची ताकद वाढवण्यासाठी अधूनमधून तिळाचे तेल आहारामध्ये ठेवल्याने ताकद वाढते. टीप नंबर 18, लहान मुलाच्या पोटात जंत असल्यास त्यांना रोज टोमॅटो खायला द्या, त्यामुळे पोटातील जंत नष्ट होतील. अतिशय खास टीप नंबर 19, सूर्यप्रकाशामुळे चेहऱ्यावरचा रंग काळा झाला असेल तर थोडासा द्राक्षाचा रस चेहऱ्यावर लावा व हा रस सुकल्यावर चेहरा धुवा. यामुळे चेहरा स्वच्छ होईल. टीप नंबर 20, जास्त मिरची मसाले वापरल्यास व्यक्तीचे आयुष्यमान किंवा आयुर्मान कमी होते आणि ज्यांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी मिरची मसाले अजिबातच खाऊ नये. टीप नंबर 21, अपचनाची समस्या असल्यास मधाचे सेवन करू नका. टीप नंबर 22, दुपारच्या जेवणानंतर थोडा वेळ विश्रांती घेणे आणि रात्रीच्या जेवणानंतर फिरणे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. अत्यंत महत्त्वाची व अतिशय खास टीप नंबर 23, रोज खजूर खाल्ल्याने अंतर्गत कमजोरी दूर होते. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 24, अल्सरचा त्रास असल्यास केळीचे सेवन अवश्य करा. टीप नंबर 25, रोज नाश्त्यात स्वतःला आणि मुलांना दही खाण्याची सवय अवश्य लावा. टीप नंबर 26, कारल्याचा रस मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. टीप नंबर 27, तुम्हाला कोलेस्ट्रॉल कमी करायचे असेल तर दुपारी आहारात मूठभर भिजवलेले हरभरे अवश्य वापरावे किंवा खावे. टीप नंबर 28, तुम्हाला तुमची किडनी सुरक्षित ठेवायची असेल तर झोपताना लघवी करूनच झोपावे. अतिशय महत्त्वाची व अतिशय खास टिप नंबर 29, केस सिल्की आणि शायनी बनवण्यासाठी केळी आणि बदाम तेलाचा मास्क तयार करा आणि हा केसांना लावून 20 मिनिटांनंतर केस धुवा. यामुळे तुमचे केस छान सिल्की व शायनी असे होतात. तर केसासंबंधी काही समस्या असतील तर ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर 30, घशाची खवखव कमी करण्यासाठी आल्याच्या रसामध्ये मध टाकून हलके कोमट करून घ्यावे. यामुळे खोकला येणे बंद होते. टिप नंबर 31, अचानक पोटदुखी सुरू झाल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे. यामुळे पोटदुखीपासून आराम मिळेल. प्रत्येक महिलेसाठी अतिशय महत्त्वाची टिप नंबर 32, 3 चमचे कांद्याचा रस घ्या व या कांद्याच्या रसामध्ये 2 चमचे ॲलोवेरा जेल मिक्स करा व त्यामध्ये तुम्ही 1 चमचा ऑलिव्ह ऑइल मिसळू शकता. हे मिश्रण केसांना लावून 30 मिनिटे ठेवा, त्यानंतर शॅम्पू करा. तर केसासंबंधित जर तुम्हाला पण काही समस्या असतील तर तुम्ही ही टीप ट्राय नक्की करून बघा. टिप नंबर 33, शेवग्याची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. अतिशय उपयुक्त व खास टिप नंबर 34, कावीळ झाल्यावर सकाळ व संध्याकाळ मुळा आणि त्याच्या पानाचा रस प्या किंवा काळे मीठ आणि मिरपूड टाकून खावे. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी व प्रत्येक महिलेसाठी अतिशय महत्त्वाची टिप नंबर 35, नेहमी आनंदी राहावे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच नेहमी पॉझिटिव्ह राहा. कोणतीही समस्या किंवा त्रास असेल तर आपल्या कुटुंबासोबत, मैत्रिणींसोबत चर्चा करा आणि आपल्या समस्याचे समाधान करून घ्या. परंतु त्या गोष्टीवर सतत विचार करून जास्त टेन्शन घेऊन शरीराची हानी करून घेऊ नका. वरील उपयुक्त व खास टिप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.